निर्यातबंदीनंतर जिल्हाभरात रोको कांदा शेतकऱ्यांनी ठिकठिकाणी रास्ता आंदोलन करून केंद्र सरकारच्या या निर्णयाचा तीव्र निषेध केला. तथापि मोदी सरकारच्या प्रसार प्रचार यंत्रणेला देखील शेतकऱ्यांच्या रोषाला सामोरं जावं लागत असल्याचे शुक्रवारी दिनांक पंधरा सिन्नर तालुक्यातील दापूर येथे बघायला मिळाले. केंद्र सरकारच्या विविध योजनांचा प्रचार प्रसार करण्यासाठी आपला संकल्प विकसित भारत असा नारा देत एक डिजिटल वाहन गावोगावी फिरत आहे. त्यात मोदी सरकारने गेल्या कार्यकाळात सामान्यांसाठी राबविलेल्या योजनांची माहिती दिली जात आहे. हेच वाहन शुक्रवारी सिन्नर तालुक्यातील दापूर येथे पोहोचले. ग्रामपंचायत कार्यालयासमोर चालकाने वाहन उभे केले. तथापि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह नेतेगत्यांना छबी झळकणारे वाहन पाहताच शेतकऱ्यांची तिकडे धाव घेतली. मोदी एकीकडे कांदा निर्यातबंदी करतात, शेतकऱ्यांवर अन्याय करतात आणि तुम्ही या माध्यम माध्यमाने त्यांचे गोडवे गातात, इथे अजिबात थांबू नका असे म्हणत शेतकऱ्यांनी रोष व्यक्त केला अन विकसित भारतचे वाहन पिटाळून लावले. यावेळी प्रगतशील शेतकरी श्रीराम आव्हाड, सिन्नर तालुका खरेदी विक्री संघाचे संचालक विशाल आव्हाड, माजी चेअरमन दत्तू आव्हाड, अर्जुन आव्हाड, अशोक आव्हाड, बाळासाहेब आव्हाड, सरपंच सोमनाथ आव्हाड, उपसरपंच.